सन मराठीवरील सगळ्यांच्याच पसंतीस पडलेली मालिका म्हणजे तुझ्यासाठी तुझ्या संग. तेजा आणि वैदेहीची फ्रेश जोडी लोकप्रिय झाली. पाहूया तेजा खऱ्या आयुष्यात आहे तरी कसा. तेजा म्हणजेच ashok faldesai. नोव्हेंबरमधील सोळा तारखेला त्याचा वाढदिवस असतो. त्याचं मूळ गाव आहे गोवा. म्हणजेच काय तर अशोक हा कोकणी आहे. प्राथमिक शिक्षण हे त्याने गोव्यातच पूर्ण केलं. त्यानंतर मल्लिकार्जुन कॉलेजमधून त्याने कलेची पदवी घेतली. मुळातच त्याला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. शाळेतील अनेक लहान मोठ्या कार्यक्रमात अशोक नेहमीच सहभागी व्हायचा. त्याच्या याच आवडीने त्याने प्रवेश घेतला तो पुण्याच्या ललित कला केंद्रात. तेथूनच त्याने थिएटरमध्ये मास्टर ऑफ आर्ट्सची पदवी घेतली. कॉलेजमध्ये असताना अनेक एकांकिका ते नाटकात त्याने काम केलं. अशातच त्याला मोठी संधी मिळाली ते जीव झाला येडापिसा या मालिकेत. या मालिकेत त्याला मुख्य भूमिका मिळाली आणि चालू झाला त्याचा प्रसिद्धीचा प्रवास. जीव झाला वेडापिसामध्ये तो शिवा म्हणून झळकला आणि तेथूनच त्याने प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली. या मालिकेने त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. कस्तुरी, निवेदिता माझी ताई तसेच हिंदी मालिका मेहंदी है रचनेवाली यात सुद्धा त्याने आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. आभाळाची माया ही मालिका सुद्धा प्रेक्षकांना प्रचंड आवडली. सध्या पुन्हा एकदा अशोक सन मराठीवरील तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेत झळकत आहे. अभिनेत्री अनुष्का गीतेसोबत त्याची जोडी चाहते एन्जॉय करत आहे. अशोकने आपल्या अभिनयाची भुरळ पाडत मनोरंजन विश्वात आपले पाय भक्कम केले. अभिनयाबरोबरच त्याला आवड आहे ते क्रिकेटची. वेळ मिळेल तेव्हा तो आपला हा छंद जोपासतो. स्वतःकडे वेळ द्यायला त्याला अतिशय आवडते. निरोगी शरीर हीच आपली खरी संपत्ती या तत्वाचा अशोक आहे. जिममध्ये घाम गाळत रोज व्यायाम करणं हे त्याचं आवडतं काम. स्वतःचं जेवणसुद्धा तो स्वतः नेणं प्रिफर करतो. एकूणच काय डाएट, व्यायाम, छंद आणि अभिनय या सर्वांची काळजी घेत अशोक आज प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. तुम्हाला अशोकबद्दल काय वाटते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.